नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. दुसरा एक विजेता हा बेड चार बाय सहा साठी राहील. तिसरा एक विजेता हा बेड तीन बाय सहा साठी राहील. चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. सहावा एक विजेता हा फवारणी पंपसाठी राहील. सातवा एक विजेता हा आटा मेकरसाठी राहील आणि आठवा एक विजेता हा वॉटर कॅनसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण आठ ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. जोरात वाजवा. खूप जोरात. गणपती बाप्पा
मोरया.
त्याला पूर्ण मिक्स करा. आजचा सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. अश्विता आडे, आनंदवन चौक, वरोरा, बत्तीस हजार सहाशे सत्तावीस ग्राहक क्रमांक आहे. हे पहिले विजेते आहेत शिलाई मशीन मुंडीसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा बेड चार बाय सहा यासाठी राहील.
संचित हरिश्चंद्र करडे, खैरगाव, तीस हजार तीन ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा बेड तीन बाय सहा यासाठी राहील. पूर्ण मिक्स कर व्यवस्थित. शीतल रामगिरवार, सम्राट अशोक नगर, वणी, बत्तीस हजार पाचशे ऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काच साठी राहील. कविता कुळमेथे, फत्तापूर, तहसील वरोरा, जिल्हा चंद्रपूर, तीस हजार एकशे पस्तीस ग्राहक क्रमांक आहे. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या त्यांसाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. कोमल मिलमिले, आखाडावाड, पांढरकवडा, एकतीस हजार सहाशे त्र्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या त्यांसाठी. यानंतर सहावा एक विजेता हा फवारणी पंपसाठी राहील. संगीता किशोर आत्राम, घुगुस, तीस हजार एकशे सदतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी.
यानंतर सातवा एक विजेता हा आटा मेकरसाठी राहील. सोनल लोडे, दहेगाव घोनसा, एकतीस हजार तीनशे पंचेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत आटा मेकरसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर आठवा एक विजेता हा वॉटर कॅनसाठी राहील. लक्ष्मी वाघाडे, टाकळखेडा, एकतीस हजार आठशे एक ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत वॉटर कॅनसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. अशा प्रकारे आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील चौथ्या आठवड्यामध्ये एकूण आठ ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, पर्व अकरा अब्लिक एक मधील आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्यासाठी.